गौरव भावाला भेटायला बड्डेला कोण कोण आलाय, माझ्या भावाला भेटायला बड्डेला कोण कोण आलाय. वन साइड मार्केट जाऊ.
तुझा इथं लोला लोला गोला झालंय.
पॅकअप.
गाई, विचार करा, हिला बदलापूरवरून बोलवलंय फक्त मेथीची भाजी खुडायला. लय काम,
किती कामाचा.
भटाकन बघला तर लग्न नाही.
लय काम करते का ही पोर? काय काय, थांबा, काय बोलते?
भटाकन बघला तर लग्न नाही, काय भला करतो.
गौरवचं लगीन नाही होणार?
लग्न नाही यंदा.
मग कवा?
पुढचं काही.
ओके गाई, पुढच्या वर्षी गौरवाला लग्न आहे असा भट बोलला.
या बाबा. या त्या या लाला लजपत राय म्हणून कुठे गेला?
या वर्षी लग्न नाही त्याला. लाला रजपत आहे.
लोक बोलतात म्हणून.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे गौरवचा वाढदिवस. थांबा जरा, पंखा पंखवते. आज गौरवचा वाढदिवस आहे आणि आता तो 27चा घोडा झालेला आहे. जरी झाला लगीन काय जमा नाही.
काय बोलतोस तू?
आता मी काय बोलतोय? मी मराठी बोलतोय ना मी.
थांब.
तुझा पोरगा 27 वर्ष झाले, त्याला लगीन केव्हा होईल?
तो आहे का इथे जागेवर? कुठे येतो?
काय माहित कुठे गेले आई.
लग्न करायला
आई, करा लगीन आता आता.
करू करू.
कवा?
दिवाळी झाल्यावर.
करा लगेच बरोबर.
गिदे जा.
अरे, बटन पडला काय शर्टाचा?
<laughs>
लागला चटका काय घेतो कोरच्या वाट्यात?
नाही तर त्याला.
गिदे जा ना बदलापूरला.
बटाकन.
जाईल ना रे, कशाला एवढं काय करू?
कधी?
मेथीची भाजी खाऊन जाईल.
गाई, विचार करा, हिला बदलापूरवरून बोलवलंय फक्त मेथीची भाजी खुडायला. लय काम,
किती कामाचा.
भटाकन बघला तर लग्न नाही.
लय काम करते का ही पोर? काय काय, थांबा, काय बोलते?
भटाकन बघला तर लग्न नाही, काय भला करतो.
गौरवचं लगीन नाही होणार?
लग्न नाही यंदा.
मग कवा?
पुढचं काही.
ओके गाई, पुढच्या वर्षी गौरवाला लग्न आहे असा भट बोलला.
या बाबा. या त्या या गोपाला पोरा झाली तरी या गोट्याच पितो पुढच्या वेळेस बर्थडे रे गोपालच्या पोराचा.
या वर्षी लग्न नाही त्याला. चला मित्रांनो, आज रात्री आम्ही गौरवचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहेत.
आहे का तो?
सर्व पोरं येणार आहेत आणि घरचे पण असणार आपले. पूर्ण ब्लॉग नवीन असेल सबस्क्राईब करा आणि 61,000 सबस्क्रायबर करून टाका.
केक आमच्या जिओ 61,000 झालं.
गाई, ही बोलते हिच्या जीवावरती मी मोठा झालोय. हे खरं आहे का? खरं असेल तर कमेंट करा.
खरे खरे.
चला, बाय बाय.
आईना मी माझ आम आईना
आई, बाय बाय कर. ए सर सर.
सर सर.
आईना मी आमचं चॅनल ओपन करणार आहे आता.
हा, चला झोपा. गाईच, गीताताई नवीन चॅनल ओपन करणार आहे, कुक बाय गीता मेथीची भाजी.
नाही.
आई आता काय बटाटे सोलते. चला काही
वाला.
आज माझ्यासाठी बनवा म्हैशीची भाजी स्पेशल.
नाही गीता करा, त्या चायना खोलणार आहे ना गीता. चला काही जाऊया आणि आता मी रील्स शूट करतो. चलो काही हे बघा सेटअप लागले इथं, रिंग लाईट वगैरे. तर चला काही व्हिडिओ बनवू आणि मग बड्डेला भेटू. माझ्या भावाच्या बड्डेला कोण कोण आला. Bye bye. Guys birthday boy आलेला आहे, बड्डे बॉय आले बघा, दमून आले. कुठेतरी गेलतो वाटतं काही. गौऱ्या काय बोलतो बड्डे तुझा, काय बोलतो गौऱ्या?
काय नाही, जल्लोष आहे गावाचा.
जल्लोष आहे का रे रात्री? <laughs> किती आला?
बघ कसं झालंय.
लाला लजपत राय म्हणून कुठे
लाला राजपत्र आहे.
नको ना रे, ओरडू एवढा. अरे यांनी घरा बेडरूम दरवाजा लावला.
गाईज गौरव शेठ पण आलेला आहे. चल घे, चल इथे व्हिडिओ बनव.
बंद कर, बंद कर. कसा मेकअप करायला गेला.
इथे काय व्हिडिओ बनवला?
बनू ना.
काय बनवशील?
हे बनवील काहीतरी.
अरे तुझा इथं लोला लोला गोला झालंय.
पॅकअप.
पॅकअप. गाईज चला आता व्हिडिओ बनवू आणि मग रात्री भेटू.
अरे माया.
अरे पाठीत जा सगळ्यांनी. अरे पाठीत घे.
हे जाऊ ना मागं, जाऊ ना.
अरे मामा लेट कर रहा है तू?
काय घ्यायचं
अरे थांब रे.
हो, उद्या सर्वांना जेवण.
ए भाव्या
हे जाऊ ना मागं, जाऊ ना. हे जा बादल जा.
बादल ए आकाश
जा ना, जा ना, 2 मिनिटं जा ना.
ए नकली रे भाई कब्या
ये ये सुजल, ये सुजल, ये आकाश ये.
<laughs>
दिसतोय का?
3, 2, 1, स्टार्ट.
एवढ्या लांबून
थांब एक मिनिट. थांब ना.
फ्लॅश हे थांबे, हे कसं चालू करू दे.
कसं चालू कर बोलतो.
गाडीवर
थांब, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे. तिथे वाईट ठेवला मी.
तर मंडळी, योगायोग माझा भाऊ रील स्टार Gaurav Kkc आज वाढदिवस आहे. प्रथम तर भावा तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई एकविरा चरणी हीच प्रार्थना करतो का भावा तुला उदंड आयुष्य लाभो. आणि तुझ्यासाठी दोन लाईन. अरे सेलिब्रेशन जोरामधी लागल्या भावाचा बॅनर चौकामधी. सेलिब्रेशन जोरामधी भावाचा बॅनर चौकामधी. साऱ्या सोशल मीडियाला स्टेटस अपलोड झालाय. साऱ्या सोशल मीडियाला स्टेटस अपलोड झालाय. गौरव भावाला भेटायला बड्डेला कोण कोण आलाय? माझ्या भावाला भेटायला बड्डेला कोण कोण आलाय? वन साइड मार्केट का.
अरे
कर कर आरती आई.
भावी आमदार.
मम्मी.
हे चालू ठेव. एवढा टाका 500 रुपये आरती. हे इथं उचला लगेच.
अरे
ललिता ये.
राहू दे.
थांबणार कोणाला अहो, तुम्ही वावाल ना तिला काय अन्याय करता तुम्ही?
राहू दे ना सर, राहू दे, काही नाही सर.
तिला वावालच देत नाही.
तूच 500 रुपये टाक, तूच 500 रुपये टाकला चालते.
बंडल आहे तो.
मयाच फॉर्म मध्ये.
नाही ना तिथं या. नाही ना, या.
आई ये.
या मध्ये.
अय, थांब ना.
या.
ते मेणबत्ती भेटव.
आई लय.
अरे अरे जाऊन बसू आईच्या मांडीवर.
आईच्या मांडी,
हा, याला
ललते बस तुम्ही तिथं.
बस बस तू बस.
आईच्या मांडी बस.
तू इथं बस.
बस.
तू याच्यावर बस ना रे.
अरे तू बस ना.
बसा नाही तर ललते ये कुठे?
इकडे
ललते बस रे, ललते बस रे. या
याला तर घेणार रे
बाबू ये.
बाबूला घ्या.
बाईला.
थांब तुझे.
एक फोटो.
बाबूला मागे जा.
ओ ओमकार, फोटो तर प्लीज काढ एक आधी फोटो काढ.
ना गीता.
ए, तुझा ए फोटो घे.
ए माया, तू
ए, ओमकार, एक फोटो काढ आधी.
ताई दिसत नाही. बाबा
ललिता इथं बघ.
हे सगळे बघ.
ताई दिसत नाही. डन डन डन.
थांबा, व्हिडिओ काढू.
हे पेटो रे.
झाले ना?
अरे एकच पेटव चार.
ललिता
गौऱ्या एकच गौऱ्या बस नको ते बारीक फोटो काढू गौऱ्या.
ए, फोटो काढलं का?
गौरी नको.
बस गौऱ्या बस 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 चल.
बस.
घ्यायचा का?
लावा का?
थांब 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 थांब.
मला पेटलं ना रे.
फुक मार गौऱ्या.
गौऱ्या असा फिरो केकला बिकला फिरो ना असा. असा इकडं तुझ्या साईडला ये या दोन दोन फुकाला.
हा बस झाला.
अरे या तुझ्या तोंडाकडे ना या या या
ए, फोटो काढला का?
ए ते स्पार्कल नव्हते होते ना.
तुझं हा.
ते एक आलं.
चल.
नाही ते हे केलं ना.
थांब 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 थांब. असं रे. चल घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gaurav, happy birthday to you.
किती?
ना रे, आपले तरी होते ना रे. नाही रे.
माया माया फॉर्म मध्ये
ए, बर्थडे झाला.
चला बर्थडे मामाला तू जल्लोष बोलतो एलपी स्ट्रॉंग.
मायाच फॉर्म मध्ये आहे.
आई आहे.
आवकडो धरला आवकडो.
नाही मी बोललो
घे.
जेली भेटली.
आक्या राहिला.
किती वाजता?
खाणार राव घ्या.
सर्वे राहिले, एक राहिला.
माया
Happy birthday, happy birthday.
चाल LP strong,
पडू काय?
थांब थांब.
LP strong.
तिला चारा तिचा
हे हे केक घेऊ का त्याच्यामध्ये?
काय
करू काय टेक.
बाबा घे. बाबा ये, बाबा या, बाबा या, बाबा ये इकडे.
नाही नाही, असं उभा राहून,
आई ये.
उभा राहून लय म्हणजे.
आई हा, असं का?
हा.
इथे या साईडला आहे.
असं आहे, असं
हा.
अरे बरोबर ना.
बरोबर हे असं फोटो काढ 5 जणांचा बरोबर.
अरे पण या आता एक.
हा का?
हे बरोबर दोघी मध्ये आहेत ना, मी मध्ये राहतो. चला.
हा, मग असं बोलतोय ना मी.
चल, सेम दिसत, आम्ही सेम आहेत.
माया जर क्लोज हो माया. हा, स्माईल.
व्हिडिओ बघा अशी.
बाबा बहीण म्हटलं जाऊ नको ना वेळ.
बस झालं. आता तिघ.
का रे?
येते गीता.
जय वीरू, जय वीरू.
जय वीरू.
गेले रे.
ए, माया, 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 उठा. माया, मध्ये, माया, माया,
अरे माझा वाटेल
ए!
लाईफ मध्ये खूप टेन्शन आहे बोलतो. फुल टेन्शन लाईफ मध्ये.
हे केक देऊन येता का?
अरे दात पडले.
हे केक नाही ना.
फुल.